भारतीय जनता पक्षाला स्वबळावर इतक्या जागा मिळतील म्हणजे या याच्यामध्ये हे त्यांच्या स्वप्नातही त्यांना वाटलं नसेल तुम्हाला असं वाटलं होतं का मला नाही म्हटलं ना त्यांनाही त्यांच्या स्वप्नात कधी वाटलं नसेल भाजप सोडा पण शिंदे गटाला पन्नासच्या वर जागा मिळाला हा जादूटोणा आहे की काय कदाचित त्यांनी डायनॉसोरच कापला असेल <laughs> असं कापाकापीतून मतदान होतं असं त्यांना वाटत पण कारण अचानक पन्नासच्या वर जागा मिळाव्यात पहिली गोष्ट एक सांगतो या जादू टोणा वगैरे या विषयावरती माझा तर काही विश्वास नाही कसा आहे सध्याच्या आहे पण त्यातून एकच आहे की त्यांची मानसिकता कळते की दुसऱ्याचं वाईट व्हावं हे त्या त्यांच्या कृत्यातून कळतं म्हणजे ते रेडा कापला असेल त्यांनी तर ते त्या रेड्याचा जीव नाहक गेला त्याच्यामुळे काय घडतं आहे असा माझा अजिबात विश्वास नाही पण त्या त्यांच्या कृतीतून त्यांच्या मनातलं जे काळंबेरं आहे ना ते लोकांसमोर येतं म्हणून त्याला काळी विद्या म्हणतात कारण त्यांच्या मनातलं मना जे काळेपण आहे ते लोकांसमोर येतं पण माझा या भाकड कथेवरती विश्वास नाही